मंडळी, बऱ्याच दिवसांपासून तुम्हा सगळ्यांची रिक्वेस्ट होती की आम्हाला शिवाचा लंच बघायचा आहे. सो फायनली आजच्या व्हॉट्स इन माय लंचच्या सेगमेंटमध्ये मी शिवाला घेऊन आली आहे आणि आपण बघूयात शिवा लंचमध्ये काय खाते, इतकी फिट कशी राहते. सर्वात आधी पूर्वा, तुझं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मी मस्त, thank you so much. आणि ही इंटरेस्टिंग गोष्ट कळली की शिवा काय खाते, असं काही नाही, मी नॉर्मल खाते.
येस, पण अ, प्रेक्षक म्हणून ना ते आपल्याला इन अँड आउट सगळी सगळ्या बाजूनी प्रेम करत असतात. सो ऑफ कॅमेरा तुम्ही कसे आहात हे बघायला त्यांना जास्त मजा येते. सो आज आपण बघूया शिवा लंचमध्ये काय खाते आणि सगळ्यांना काळजी वाटत असते की यार एवढे तास शूट करता, कमेंट्सही तशा येतात. सो
म्हणजे इकडे सुरू झाल्यापासून माझं असं होतं की अरे आपण काही अरबट चरबट खातो, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा फायटिंग सिक्वेन्स किंवा काही येतो ना, तेव्हा सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुझ्याकडे इलेक्ट्रॉल, तुझं ग्लुकॉन डी, तुझ्यासाठी फ्रूट्स. मला हे काहीची काहीही सवय नव्हती आणि मी तशी नाही खात, मी सगळं जंक फूडच जास्त खाते. तर इथे आल्यानंतर थोड्या थोड्या गोष्टी सुरू केल्या आहेत, बट असं नाही की केल्याच केल्यात. मी चहा सोडूच नाही शकत, तसं मी काही गोष्टी सोडू नाही शकत. तर पण आता घरून डबा आणण्याची प्रथा मी तीन महिने झाले सुरू केली आहे. मी तीन महिने घरून डबा आणते, कारण की मला कळलंय की आपण नको खायला, आपण घरचं खाऊया असं म्हणून.
आणि या निमित्ताने ना मिसकन्सेप्शनचे दूर होतात, कारण का त्यांना असं वाटतं की कलाकार बाहेरच खातात, पण नाही, घरचंही खातात, घरचंच मेनली खातात, कारण का हेल्दी आहे ते.
हो, तेच हेल्दी म्हणण्यापेक्षा रोज बाहेरचं खाऊन आपल्याला त्रास होतो आणि त्रास होतो म्हणण्यापेक्षा मला ॲसिडिटीचा मेजर प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे मी घरचं खूप जास्त हे करते आणि घरचंच खायला मला जास्त आवडतं, त्यामुळे मजा येते.
सो आम्हाला दाखव आज तू काय डब्यात आणलंयस.
पण बाहेरची गोष्ट एक आहे, सॉरी, <laughs> मला खूप इच्छा होती आज साबुदाणा वडा खायची, सो मी साबुदाणा वडा माग क्रेविंग क्रेविंग आणि मला साबुदाणे खूप आवडतात, त्यानेच खूप ॲसिडिटी होते, पण तरीही मला ते आवडतं, सॉरी.
सडन क्रेविंग,
सो पहिले तेच.
ते असं असतं एखादा पदार्थ.
सो साबुदाणा वडा आहे माझ्याकडे आत्ता सध्या. पण जनरली जेवणाच्या वेळेला वरण भात भाजी पोळी हे आणलंच जातं. पोळी खूप लोकांनी मला सांगितलं नको खाऊ पोळ्या, पोळ्या नाही खायच्या, ग्लुटन ग्लु ते सगळं. पण माझ्याकडनं नाही सुटत पोळी. पण मी जेवढा काही आहार करायचा तो घरचा करते. भाकरी कधीतरी आणते, पण पोळ्या, सो मेनली पोळ्या. So
पण राईस पर्सन आहेस की पोळी person?
rice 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 person. So पोळ्या आहेत. आज आमच्या बाईंनी छान शेंग्याचा
अरे वा,
काय म्हणतात रस्सा कालवण टाईप केलंय, शेंगा आहेत त्या, आणि वरण आहे.
रस्सा, कालवण,
वरण मी केलंय बाय the way.
वा,
सो सकाळी उठून आज थोडा लेट होता कॉल टाईम, सो वरण केलंय, लसूण मिरची आणि ते वालं, आणि दही आहे, काकडी आहे. हे ह्या प्रकारचं एखादं काही ना काहीतरी आणते मी, की
गाजर.
गाजर हे तर सेटवर पण असतं, पण कधीतरी घरून आणते दोन तीन, किंवा टोमॅटो वगैरे आणते, मला आवडतं ते. आणि आहे भात आणि तोंडी लावायला चटणी आहे थोडीशी. सो हे हा एक जेवणाचा प्रकार आहे माझा.
पण अ, जेवण बनवायला किती आवडतं तुला?
खूप मुडी आहे ह्या बाबतीत मी. मला चा म्हणजे येतं चांगलं करता, पण माझं त्यावेळेला छान मूड पाहिजे की चार लोकं जेवायलाच आले आहेत, मग मला आज इच्छा आहे तर मग मी करीन, मग मी सगळ्यात चांगलं करीन. मी मच्छीपासून म्हणजे नॉनव्हेजपासनं सगळं, आणि व्हेज करायला पण फार आवडतं, पण जास्त करून राईसचे प्रकार वगैरे वगैरे मला खूप आवडतात करायला.
पण तुझी स्पेशालिटी काय आहे? म्हणजे हे खायचं तर पूर्वाच्या हातचं खायचं असं घरच्यांचं काय म्हणणं?
भरीत खा जास्त खातात माझ्या घरी, की तू भरीत कर, वांग्याचं भरीत तू चांगलं करते, किंवा आपला हा हे प्रकारचं वरण आहे ना, आमच्याकडे ती चिंचगुळाची आमटी होते, त्यापेक्षा हे वरण हे पूर्वाच करते बाबा, पूर्वाला लसूणचं वरण माहिती नाही तर नॉर्मली वरण कसं असतं फक्त हळद टाकून केलेलं, पण हे वरण ते आवडतं, असं सगळं आहे.
हम्म, हम्म. येस. पण माहेरून काय इथे अ, घेऊन आली आहेस तू तुझी रेसिपी आणि तो?
इथे उपयोगच नाही, नॉनव्हेज कोण खात नाही, मी एकटी नॉनव्हेज खाणार आहे, तर ते माहेरून मीच माझ्यासाठी घेऊन आले की मच्छी, मी फिश चांगला करते.
हां. येस. वा, क्या बात आहे. कधीतरी आपण खाऊयात है ना तुझ्या घरी. पण मला सांग ना की ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये बायफर्केट काय करशील तू? काय काय खातेस पूर्ण दिवस?
ब्रेकफास्ट ना मला, मी खूप एकदम अनहेल्दी मुलगी आहे, अजिबात चांगली नाही आहे, कारण की सकाळी उठून एकतर मी ते पाणी सुरू केलं आहे, तेच सांगते तीन चार महिने झाले मी इज्जतीत राहते की मध, हळद आणि लिंबू ह्याचं पाणी पिते, त्यामुळे नॉर्मल माझं डायजेशन आणि सगळं चांगलं आहे. नाश्त्याला मी पोहे, उपमा किंवा ब्राऊन ब्रेड आणि असं सगळं खाते, पण तेच ऑनगोईंग आणि रोज खायला मला पोळीच आवडते, चहा पोळी आवडते जी अत्यंत वाईट आहे.
हम्म. हम्म. अरे मलाही खूप आवडते.
<laughs> अगं पण ती तूप पोळी आणि चहा हे मला रोज दिलं ना मी रोज खाईन, गरम पोळी तूप आणि चहा, पण ते वाईट आहे हे मला कळतं, बट हा नाश्ता असतो.
हम्म.
आणि लंचला सगळं पाहिजे मला, वरण भात भाजी पोळी, त्याशिवाय आणि त्या त्याच्यामुळे मी उगाचची अशी फुगत चालले, मला कळतं मी डाएट करायला पाहिजे, पण मी नाही करणार, मी व्यायाम करीन, तर ते खाते.
हम्म.
आणि संध्याकाळी स्नॅक्सला मला सहा सातला भूक लागतेच लागते, मी जर नाही खाल्लं ना तर मला मेजर हायपर ॲसिडिटी होते, सो मी त्यावेळेला एक फ्रूट किंवा नाश्ता जो काही असेल किंवा घरचं काही असेल, भात, संध्याकाळचा भात पण असेल एक्स्ट्रा आणलेला तर तो भात खाते.
हम्म. हम्म.
मग मी रात्री जेवतच नाही, फार फार तर रात्री दूध पिते, सो इतकंच काही.
हम्म. हम्म. येस. आणि प्रत्येकाच्या मेटाबॉलिझमवर डिपेंड आहे त्याची, त्याचं शरीर कसं ते अडॅप्ट करत आहे. पण अ, बऱ्याचदा आता ते फॅड आलं आहे, डाएटच करा किंवा हे इंटरमिटंट फास्टिंग करा. पण तू काय मा- अ, मानतेस की वर्कआउट करून मी आपलं रोजचं जेवण जे आहे ते नॉर्मल जेवणार की डाएट करून वर्कआउट करणार, काय?
अरे प्रॉब्लेम काय आहे ना, आता मी माझे खूप असे माझे माझे परसेप्शन होते की नाही मला तर काय अंगाला लागत नाही, मी काही काही खाल्लं तरी मला पचतं वगैरे, असं काही नाही आहे, पचत नाही आहे, <laughs> त्रास होतो ॲसिडिटीचा मला खूप जास्त. पण तेच काही वर्षांपूर्वी आपलं वय जसं जसं हळूहळू वाढत जातं तेव्हा का कळतात आपल्याला की आपल्याला काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पण डाएट करणं गरजेचं आहे, नाही असं नाही. मी करत नाही कारण की माझ्याकडनं होत नाही, मला मला असं वाटतं की हे नाही खायला सांगितलं ना तर हेच खाणार मी, मला हेच खायचं आहे, सॉरी, तर मग ते खाल्लं जातं माझ्याकडनं. पण डेफिनेटली मी माईम करत होते मूकनाट्य. सो तेव्हा ना एक्सरसाइज हा प्रकार खूप व्हायचा, तर तेव्हा मी डाएट वगैरे काही करायचं नाही, पण मी एक्सरसाइजच खूप करत असल्यामुळे माझी बॉडी फिगरमध्ये प्रॉपर टोन्ड होती. सो ते पण मला पटतं की अरे नाही, मी एक्सरसाइज केली, नॉर्मल जरी एक्सरसाइज केली तरी माझा मेटाबॉलिझम आणि माझी बॉडी स्ट्रक्चर तेवढ्यापुरतं मॅनेज होण्यासारखं आहे. फक्त मी जास्त जंक फूड अवॉइड केलं पाहिजे, हे तर बरोबर आहे, हे सगळ्यांचंच बरोबर आहे असं.
पण तुझं गो टू फूड काय, म्हणजे तू क्रेव करतेस ते एक पदार्थ, तो कुठला?
मॅगी.
मॅगी.
मी मी एकदम जंक आहे, मी तुला तेच सांगते. मॅगी किंवा मला असं पोळी एक काहीतरी दिली तर मॅगी तर मी खातेच खाते अगं, म्हणजे काय मॅगी आवडते मला खूप जास्त. मी रात्री तीनला उठून पण मॅगी खाऊ शकते, जे की चुकीचं आहे, जे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तू डुकरी नजच दाबली आहेस.
हो हो यार, तू एकदम चुकीचं बोलले, त्यांना वाटेल ही काही नाही करत.
नाही, त्यांना वाटेल नाही आपल्यातलीच आहे ही पण.
पण हा कारण की तेच होतं, मला तेच आवडतं. मी त्या दिवशी कधीतरी आत्ता रिसेंटच माझ्या वाढदिवसाच्या दिवशी असं झालं की जागरण झालं आणि बारा वाजता सगळे विश करायला वगैरे येतात, दोन वाजता भूक लागली, काय घरात काय मॅगी मॅगी खाल्ली आहे. सो असं काही मी डाएट वगैरे करत नाही.
मला असं वाटतं तू एक घास खा आणि तुझ्या चेहऱ्यावरचं सॅटिस्फॅक्शन आम्हाला बघू दे. लंच ब्रेक आहे ना सेटवरचा खूप मोस्ट अवेटेड टाइम असतो, कारण का उन्हात शूटिंग आणि हे सगळं सुरू असतं.
खरंय, पण आज मला ती शेंग्याची उसळ एकदम इंटरेस्टिंग वाटते, सो मी जरा ते टेस्ट करते.
सो आमच्याकडे ना शेंग्यांची भाजी अशी म्हणजे थिक कन्सिस्टन्सीमध्ये केली जाते, टोमॅटो
हो, पण ती त्यांनी ठीक, हां करेक्ट करेक्ट,
<laughs> तोड नाही ना इंडियन फूडला.
चांगलीच करतात आमच्या, नाहीच आहे. आणि आम मी जेन्युअनली सांगेन, आमच्या बाई ज्या काम करतात, मला असं रोज उठून जमत नाही, त्या आउट त्यांच्या हातालाच आउटस्टँडिंग चव आहे. सो त्या उत्तम जेवण करतात खरंच, सो छान आहे.
पण आता जाता जाता लंच टाईम संपायच्या आधी आपण <laughs> तुला वेळ देऊया जेवायला शांत. पण काय एक मंत्रा जो तू आता अडॅप्ट केलायस आणि तो तुला असं वाटतं प्रेक्षकांनीही फॉलो करावा?
सध्या तेच की आपण रूट आता ॲक्टर्स लोकांचं रुटीन किंवा सगळ्यांचं रुटीन खूप हेक्टिक आहे, त्यामुळे मला एक कळलं की मी जर स्वतःची बॉडी जपली नाही तर माझ काही नाही होऊ शकत. मी जर आजारी पडले ना ह्याच खाण्यापिण्याच्या गोष्टींमुळे किंवा आपल्या सवयींमुळे, तर आपण काही नाही करू शकत, आपल्याला त्रासच होतो. सो निदान आपलं रुटीन आपण फॉलो केलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर आपल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या काही ऑनगोईंग प्रोसेस असते आपली, ती सगळ्यांनी फॉलो केली पाहिजे, एवढं कळतंय. आणि आत्ता आत्ता मला रिसेंट कळायला लागलं की आपण इज्जतीत खाल्लं पाहिजे. सो हे तर माझं सध्याचं खूपच मंत्र आहे की नीट राहा, नीट खा, नीट काळजी घ्या स्वतःची, आणि त्या काळजीनेच तुम्ही खूप काम करू शकता, खूप गोष्टी आपल्याला मिळू शकतात आयुष्यात जर आपला चेहरा, आपली बॉडी छान असेल तर.
In short yes, true.
आणि मेन म्हणजे इन शॉर्ट इज्जतीत खा सगळं. सो
खायचं सगळं, पण ती वेळ, ते वेळ पाळणं हे जी आपल्या नॉर्मल आयुष्यात पण आहे की आपण सेटवर वेळेत जाणं, सगळं करणं, तसंच खाण्याची वेळ पण पाळली गेली पाहिजे, इतकंच काय ते. बाकी तुम्ही काही खा, मी काही खाते.
सो आता मालिकेत अजून फायटिंग सीन्स येणार आहेत, सो त्यासाठी तिला खाल्लेलं खाल्लं खाल्लं पाहिजे. सो एन्जॉय कर लंच टाईम आणि आपण भेटू पुन्हा.
Thank you, thank you so much, खरंच thank you. तुम्ही पण खाऊन घ्या.
येस.